हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपली कार्तिक महिन्यातील त्रिपुरारी पौर्णिमा. तर आज तुळशीचे लग्न संपतात. आज आपली देव दीपावली आहे, याला छोटी दिवाळी असंही म्हणतात. तर दर पौर्णिमेला ना मी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करते. तर आता माझं इथं कुंकुमार्चन चालू आहे आणि इथं बघा, आता कुंकुमार्चन माझं झालेलं आहे. आणि आज त्रिपुरारी पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला आज 360 किंवा 750 त्रिपुरवाती आपल्याला जाळायच्या असतात, आपल्या घरामध्ये पेटवायच्या असतात. तर अशी बघा, ही त्रिपुरवात आपल्याला कुठल्याही धार्मिक दुकानामध्ये भेटते. तर ही वात ना आपण भगवान शिवशंकरांची कृतज्ञता म्हणून आपल्या घरामध्ये पेटवायची असते. त्यांनी भगवान आजच्या दिवशी भगवान शिवशंकरांनी त्रिपुर राक्षसाचा अंत करून या पृथ्वीला त्याच्या त्रासापासून मुक्त केले होते. तर अशी बघा, ही वात ना आपण तुपामध्ये भिजत ठेवायची, जेणेकरून ती एकदम व्यवस्थित प्रज्वलित होते आणि एकदम भडकत नाही. आणि ही वात जेव्हा आपण प्रज्वलित करतो, ह्या 350 किंवा 750 वाती आपल्याला प्रज्वलित करायच्या असतात. तर केंद्रामध्ये सांगितल्याप्रमाणे 750 किंवा 350 प्रज्वलित करायच्या. आणि या जो वाती आपण प्रज्वलित केलेला असतो, जेव्हा त्यांचा धूर घरात निघतो, तर त्याच्याने ना घरातील सगळी निगेटिव्हिटी घराच्या बाहेर जात असते आणि आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं आणि भगवान शिवशंकराचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. तर त्यानंतर दिवा प्रज्वलित करून मी त्याच्या पाया पडले. आणि हा दिवा प्रज्वलित करून आपल्याला असं सोडून द्यायचा नाही, तिथं बसून आपल्याला सेवा करायच्या असतात. आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करायचा किंवा तुम्ही कालभैरव अष्टक किंवा तुम्ही महामृत्युंजय पठणही करू शकता.
मृत्योर्मोक्षेयमामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षेयमामृतात्.
आणि त्यानंतर आम्ही आलो होतो आमच्या जवळच बोपखेलमध्ये नदी किनारी आत्मलिंगेश्वर फाउंडेशनतर्फे एक नयनरम्य असा दीपोत्सव साजरा करण्यात येतो. इथं दरवर्षी त्रिपुरारी पौर्णिमेला साजरा करण्यात येतो. तर इथं स्टार्टिंगलाच बघा किती सुंदर त्यांनी डेकोरेशन केलेलं होतं. एकदम अशी गुफा वगैरे केलेली होती छान अशी. तर आणि त्यानंतर गुफेतून बाहेर निघलं की आल्या आल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन होतं. आणि इथं हे ना वडाचं झाड आहे.
हे खूप वर्षापासून आहे. जेव्हा माझे मिस्टर लहान होते तेव्हापासूनचं ते म्हणजे झाड असं साक्षीदार आहे असं म्हणू शकता तुम्ही. हे नदीच्या किनारी वसलेलं आत्मलिंगेश्वर महादेवांचं मंदिर आहे. तर इथं दरवर्षी त्रिपुरारी पौर्णिमेला ना असा एकदम नयनरम्य दीपोत्सव असतो. तर जसंही यावर्षी 1 लाख दिवे अयोध्येमध्ये करणार आहेत, तसंच इथं आपल्या आपण आता अयोध्येला जाणं तर शक्य नाही, पण इथं आमच्या घराजवळच आम्हाला असा दीपोत्सव बघण्याचं भाग्य लाभलं. खरंच आम्ही खूप लकी आहोत. तर इथं बघा, हे नदीच्या किनारी वसलेलं हे मंदिर आहे. तर नदीचं पाणीही कधी कधी या मंदिरात शिरतं आणि भगवान शिवशंकरांचा अभिषेक करत असतं. तर किती छान सगळं सगळं डेकोरेशन केलेलं आहे. किती नयनरम्य दीपोत्सव सोहळा आहे हा. घरामधील पौर्णिमेच्या संपूर्ण सेवा उरकून आम्ही हा दीपोत्सव सोहळा बघायला आलेलो होतो. तर बघा, इथं शिवशंकरांची किती सुंदर त्यांनी त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त रांगोळी काढलेली आहे. तर खरंच खूप सुंदर डेकोरेशन, खूप सुंदर रांगोळी आणि खूपच सुंदर दीपोत्सव झालेला आहे. अगदी म्हणते ना, डोळ्यांचे पारणे फिटले असं जिकडं तिकडं छोटी दिवाळी म्हणतात ना, ती खूप खूप सुंदर झाली. देव दीपावलीचा खरंच खूप छान आनंद घेता आला. तर आत्मलिंगेश्वर फाउंडेशनतर्फे हा दीपोत्सव साजरा करण्यात आलेला होता. तर तुम्ही सगळ्यांनी याच्याद्वारे दर्शन घ्या. तर हे बघा, हे मंदिर आहे आत्मलिंगेश्वर महाराजांचं. तर अशा प्रकारे आजचा पौर्णिमेचा दिवस संपला. अशा प्रकारे आम्ही पौर्णिमा साजरी केली आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि नेहमीप्रमाणे
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.